ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
येडशी अभयारण्यातून बाहेर पडलेला वाघ सात दिवसांपासून बार्शी तालुक्यात कोरेगाव वनक्षेत्रात फिरत आहे. दिनांक आठ मार्च रोजी सकाळी साडेआठ वाजता उक्कडगाव तालुका बार्शी येथे दर्शन झाले. त्यानंतर पांढरी मार्गे वाघाने ढेंबरेवाडी शिवारात रविवारी पहाटे सुमारास कालिदास बाबू ढेंबरे यांच्या गाभण गायीवर हल्ला करून ठार केले. त्यानंतर ढेंबरेवाडी तलावाजवळ लावण्यात आलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यात पहाटे पाच वाजता कैद झाला आहे. रविवारी रात्री आठ वाजता गायीपासून दहा मीटर अंतरावरून माघारी फिरल्याचे कॅमेऱ्यात कैद झाला आहे. ढेंबरेवाडी येथील शेतकरी कालिदास बाबू ढेंबरे यांची वन विभागाजवळ शेती व गोठा आहे. नेहमीप्रमाणे सायंकाळी सहा वाजता गोठ्यात म्हैस व गाभण गाय बांधून घरी आले होते. दिनांक नऊ मार्च रोजी सकाळी शेतात गेल्यानंतर गाय दिसून न आल्याने शोधाशोध केली असता गोठ्यापासून दोनशे फूट अंतरावर बैलखोरी ओढ्यात वाघाने ओढत नेऊन टाकले. त्याचबरोबर गळाला मोठ्या जखमी दिसून आल्या.